जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शिवसेना संपर्क प्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना शिवसेनेच्या शिंदे गटाकडून विधान परिषदेची उमेदवारी जाहीर, नंदुरबार शहरासह जिल्हाभरात आनंदोत्सव, ढोल ताशांचा गजर, ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी. नंदुरबार येथील शिवसेनेचे संपर्कप्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नंदुरबारात समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी आणि एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा केला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शिवसेना संपर्कप्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी हे विधान परिषदेसाठी प्रबळ दावेदार होते. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी तत्कालीन मुख्यमंत्री, पक्षाचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धडगावच्या प्रचार सभेत चंद्रकांत रघुवंशी यांना आमदार करण्याचे जाहीर केले होते. दरम्यान, विधान परिषद सदस्य आमशा पाडवी विधानसभा निवडणुकीत विजय झाल्यामुळे ती जागा रिक्त झाली आहे. तीन आठवड्यांपूर्वीच विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. त्यात शिवसेनेच्या वाट्याला एक जागा होती. या जागेसाठी अनेक जण इच्छुक होते. शेवटी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संपर्कप्रमुख चंद्रकांत रघुवंशींना उमेदवारी दिली. सोमवारी सकाळी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नंदुरबारात शिवसेना भवन परिसरात समर्थकांनी जल्लोत्सव साजरा केला. सकाळी अकरा वाजता सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी जमा झाल्यानंतर शिवसेना भवन परिसरात ढोलताशांच्या गजर आणि फटक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्याचप्रमाणे शिवसैनिकांनी एकमेकांना पेढा भरवला. जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष वकील पाटील, शेतकी संघाचे अध्यक्ष बी के पाटील, माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी, माजी सभापती कैलास पाटील, तालुकाध्यक्ष डॉक्टर सयाजीराव मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, किरण रघुवंशी, कुणाल वसावे, गजेंद्र शिंपी, रवींद्र पवार, हिरालाल चौधरी, किशोर पाटील, नवीन बिर्ला, मोहितसिंग राजपूत, जगन माळी, किरण चौधरी, विजय माळी यांनी जल्लोत्सवात सहभाग घेतला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्या हस्ते नंदुरबार नगरपालिकेच्या आवारातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्याचप्रमाणे पालिकेतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. तर नंदुरबार नगरपालिकेच्या जुन्या नगरपालिका परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी नंदुरबार पालिकेचे अधिकारी व कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज फक्त भैयासाहेब आमदार नाही, तर नंदुरबारचा प्रत्येक शिवसैनिक, जिल्ह्याचा प्रत्येक शिवसैनिक आज आमदार झालेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिला तो आज त्यांनी पूर्ण केला. जाहीरपणे वीस हजार लोकांच्या समोर सांगणारा माणूस होता एकनाथ शिंदे साहेब होते की मी तुम्हाला आमदार करेल, आणि तो शब्द साहेबांनी आज पूर्ण केला. म्हणून नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने मी साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मी साहेबांना एकच सांगतो की हा भगवा झेंडा हा शिवरायांचा भगवा झेंडा आहे, हा शिवसेनेचा भगवा झेंडा आहे. हा जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी आता हातात घेतला तर तो खाली पडणार नाही, तो सातत्याने आसमानात फडकत राहील असं वचन मी जिल्ह्याच्या शिवसेनेच्या वतीने आपल्याला देतो. आमदार नसतानाही पाच वर्षामध्ये कधी असं वाटलं नाही की भैयासाहेब आमदार नाहीयेत. तुम्ही जर मंत्रालयीन कामकाजही पाहिलं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल काही विषय असले तरी एकनाथ शिंदे साहेबांनी ते विषय आमचे प्रामुख्याने मार्गी लावले. आम्हाला कुठल्याही प्रकारच्या योजनेची निधी वगैरे मध्ये कमतरता कधी पडली नाही. आणि साहेबांच्या वागणुकीमध्ये असं कधीच नव्हतं की चंद्रकांत रघुवंशी साहेब हे माजी आमदार आहेत. ती वागणूक त्यांना जी भेटली ती आमदारापेक्षाही चांगली भेटली असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि साहेबांनी दिलेला शब्द आज पूर्ण केला, त्याबद्दल मी एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार मानतो. चित्र बदलेल, आजच्या पहिले चित्र लोकांच्या थोड्या गोष्टी वेगळ्या होत्या आणि येणाऱ्या काळामध्ये आजपासून गोष्टी वेगळ्या होतील. आता शिवसेनेचे दोन आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत. पहिले लोकांना असं वाटायचं की शिवसेना संपली, शिवसेनेचं काही नाही असं सांगितल्यावरही शिवसेनेचा सामान्य कार्यकर्ता काय करू शकतो हे निवडणुकीत आम्ही दाखवलं. आज तर शिवसेनेचे दोन आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पन्नास टक्क्याची भागीदारी शिवसेनेची असेल.